स्वागत आहे तुमचे पुन्हा आपल्या लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, टोटल अमाऊंट तुमची ट्रान्सफर झालेली आहे दहा हजार पाचशे रुपये. तर बघा, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्हाला एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. इथे बघू शकता पंचवीस एक दोन हजार चोवीस पंधराशे, चोवीस बारा तुम्हाला पंधराशे आणि चोवीस एक दहा तुम्हाला बाय तीन हजार असे पैसे तुम्हाला मिळालेले आहेत. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्व महिलांनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अजित पवार साहेब काय म्हणाले आहेत आणि संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात काय महत्त्वपूर्ण माहिती आणि अपडेट समोर आलेले आहेत. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी पूर्ण बघायचा आहे. बघा पुढे, जुलै ते फेब्रुवारीचे पैसे तुम्हाला लाडक्या बहिणींना आतापर्यंत जुलै ते फेब्रुवारी या महिन्याचे पैसे मिळालेले आहेत. परंतु पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींना हा जो हप्ता आहे, ज्या कुटुंबातील महिलांचे आर्थिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती सुरू केलेली आहे आणि योजनेबाबत आता मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर ती अपडेट म्हणजे तुम्ही बघू शकता की काय अपडेट आहे. बघा पुढे बघा, तर आतापर्यंत एकूण नऊ हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. बघा, मात्र दुसरीकडे या योजनेमुळे आता सरकारच्या तिजोरीवर मोठा ताण पडत आहे, ताण पडत असल्याच्या बातम्या देखील समोर आल्या आहेत. बघा, आम्ही पुन्हा सत्तेत आलो तर महिलांना दहा हजार म्हणजे पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देणार आहोत. बघा, तर मोठी गुड न्यूज आहे. तर त्यांनी मोठी घोषणा केलेली होती की आम्ही सत्तेत आल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट पंधराशेच्या ऐवजी डायरेक्ट आम्ही एकवीसशे रुपये देणार आहोत. परंतु आता सरकारसुद्धा सत्तेत आलेलं आहे. ठीक आहे, मार्च महिना पण आता संपण्यात आहे, तरी पण लाडक्या बहिणींना अजून पंधरा एकवीसशे रुपये का मिळाले नाहीत. तर बघा, संपूर्ण माहिती इथं बघू शकता. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले, सरकार स्थापन झालं, मात्र अजूनही एकवीसशे रुपयांबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनांमध्ये याबाबत काहीतरी घोषणा झालेली आहे. बघा, तर मोठी घोषणा झालेली आहे की लाडक्या बहिणींना लवकरच जे एप्रिलमध्ये एप्रिलचा हप्ता आहे तर लाडक्या बहिणींना बघा एकवीसशे रुपये देण्याचा आम्ही नाही म्हटलं नाही, परंतु आर्थिक परिस्थिती पाहून आम्ही घोषणा करू. सर्व सोंग करता येतात, मात्र पैशांचे सोंग करता येत नाहीत. बघा, आमची परिस्थिती सुधारली की आम्ही एकवीसशे रुपये देऊ असं अजित पवार साहेब यांनी म्हटलेलं आहे. बघा, तसेच शेतकरी कर्जमाफी या संदर्भात माहिती गोळा करण्याचं काम सुरू आहे. बघा, शेतकरी कर्जमाफी वगैरे तर त्यांनी सांगितलं की आर्थिक परिस्थिती सुधारल्यानंतर. पुढे बघा, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याचं आम्ही नाही म्हटलेलं नाही, परंतु आर्थिक परिस्थिती पाहून आम्ही घोषणा करू शकत, सर्व सोंग करू शकतात, परंतु एकवीसशे रुपये आम्ही देणार आहोत बघा. तर माहिती गोळा करण्यासंदर्भात मोठी अपडेट आहे. तसेच तसंच पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींना जे बाकीचे आहेत ते एकवीसशे रुपये देणार आहेत, असं होणार आहे, तसं होणार आहे. परंतु अजित पवार साहेबांनी सांगितलं की आमची आर्थिक स्थिती चांगली मजबूत झाली तर आम्ही तुम्हाला एकवीसशे रुपये देणार आहोत बघा. तर मोठी बातमी आहे, आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे. म्हणून एप्रिलचा महिना तुम्हाला आता एकवीसशे जमा होणार का पंधराशे जमा होणार, सर्व महिलांचं लक्ष आता त्याकडे लागलेलं आहे की लाडक्या बहिणींना हे पैसे आता कशा प्रकारे जमा होणार आहेत बघा. संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पूर्ण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट असते. तर बघा, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे की आता एप्रिलचा जो हप्ता आहे तो एकवीसशे मिळणार की पंधराशे मिळणार. त्यांनी एकवीसशेची घोषणा अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये झालेली होती तेव्हा त्यांनी केलेली होती, परंतु आता अर्थमंत्री अजित पवार साहेब आहेत, त्यांनी आता थोडी चिंता व्यक्त केली आहे की आमची आर्थिक स्थिती चांगली सुधारल्यानंतर तुम्हाला आम्ही हे पैसे जमा करणार आहोत. तर आताची ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे बघा, सर्वात मोठी बिग अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. त्यामुळे आता सर्व महिला खुश झालेल्या आहेत की आम्हाला हे पैसे मिळणार आहे. लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी मोठी बातमी आहे बघा. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू, अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं की सरकार स्थापन झालं, मात्र अजूनही लाडक्या बहिणींना पैसे मिळाले नाहीत बघा. सर्वीकडे चर्चा पसरली की तुम्ही एकवीसशे रुपये देण्याचं आम्हाला आव्हान केलेलं होतं, तर तुम्ही आम्हाला निवडणुकीपूर्वी सांगितलं की आमचं सरकार आल्यानंतर तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये खात्यामध्ये जमा करणार, परंतु अजूनपर्यंत पंधराशे जे शिंदे साहेबांनी घोषणा केली होती पंधराशे तुम्हाला देणार आहोत दर महिन्याला लाडक्या बहिणींना, तर ते पंधराशेच अजूनपर्यंत मिळत आहे. परंतु यांचं सरकार स्थापन झालं बघा, महायुती सरकार स्थापन झालं तरीही लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळालेले का नाहीत, हा प्रश्न आता बहिणी सरकारकडे करत आहे. कारण तुम्ही जसं सांगितलं होतं तसं तुम्ही जसं बोललं तसं तुम्ही पालन केलेलं नाही आणि अजूनही कोणत्याही बहिणींना पैसे मिळालेले नाहीत. त्यामुळे सर्वात मोठी बिग अपडेट आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे की तुम्हाला एकवीसशे रुपये आता लवकरच मिळणार आहेत. परंतु बघा, सरकारने आता त्यावर काय निर्णय घेतात काय नाही, तर संपूर्ण जी माहिती येत असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज घेऊन असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला.
आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती सुपरहिट झालेली आहे आणि जास्तीत जास्त म बहिणींना लाभ मिळावा, जास्तीत जास्त महिलांना लाभ मिळावा त्यासाठी युद्ध पातळीवर मोठ्या प्रमाणावर सरकारचे जे प्रयत्न आहेत ते सुरू आहे आहेत. आणि या योजनेमध्ये आता ज्यांना खरंच गरज आहे त्यांना लाडक्या बहिणींना हे पैसे पुढे अजून मिळणार आहेत. ठीक आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही चिंता करू नका की आम्हाला पैसे येतील किंवा नाही, पण तुम्हाला पैसे मिळणार आहेत हे लक्षात ठेवा ताईंनो. ठीक आहे, तसेच पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींसाठी लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे आणि सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चालत आहे. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन अपडेट आणि नवीन माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बघा, पंधराशे एकवीसशे एकवीसशे रुपये तुम्हाला कधी मिळतील हे सर्वांचं लक्ष आता त्याकडे लागलेलं आहे. तर बघा, अशाच नवनवीन माहिती आणि अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मी नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पोहोचत असतो. ठीक आहे ताईंनो, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.